कोकणात येऊन पाच महिने झाले, पण अजूनपर्यंत कोकणाचं सौंदर्य पाहण्याचा योग मात्र आला नव्हता. म्हटलं सुरुवात करूया देवदर्शनाने. श्रावण सोमवार होता. पेणमध्ये स्थित असलेलं पाटणेश्वराचं मंदिर पाहण्यासाठी आम्ही निघालो आणि मंदिराबाहेर हा सुंदर असणारा तलाव मंदिराची शोभा वाढवत होता. आम्ही रस्त्यात चालत असताना ही मुलगी मागे पळाली, पानफुल विकणारी. मग मला खूप हसायला आलं. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गाडी लावली आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. आतमध्ये आल्यानंतर हे जुनं बांधकाम पाहून असं लक्षात आलं की कोकण ह्या गोष्टी फार जपतं, जुन्या गोष्टींना जपणारं कोकण आहे. आणि त्यानंतर एक फोटो काढला व गणपतीचं दर्शन घेतलं. असं म्हणतात की कुठल्याही कार्याची सुरुवात गणपतीच्या दर्शनाने हवी. आत आल्यानंतर महादेवाची आरती सुरू होती. असं वाटलं श्रावण सोमवाराचं सार्थक झालं आणि हे योगायोग फक्त आपल्यासाठी आहे. बाहेर आल्यावर आम्ही आलो तलावाच्या बाजूला. तिथे आल्यानंतर एक छानसा व्हिडिओ काढला, फोटो काढले आणि मग आम्ही निघालो घराच्या दिशेने. घराच्या दिशेने जात असताना कोकणातलं हे सुंदर गाव पाहून मला व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. कौलाची ही घरं अतिशय सुंदर वाटत होती. पुढे आल्यावर हा मोठा वडाचा वृक्ष पाहून मला आश्चर्य वाटलं. हल्ली अशी झाडं दिसत नाहीत. त्यानंतर ही शेती बघा, भाताची शेती. आमच्याकडे अशी शेती पाहायला मिळत नाही. पहिल्यांदाच पाहिलेली भाताची शेती पाहून असं जाणवलं की कोकणातच सगळी समृद्धी लपलेली आहे आणि कोकण हा अतिशय समृद्ध भाग असलेलं मला जाणवलं. त्या ठिकाण त्यानंतर आम्ही घराकडे निघालो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.